नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवर. आणि आता रात्रीचे साडे अकरा वाजलेत आणि आम्ही आता ह्या घरी आलोत. आणि हे बघा गजरे बनवतोय. तर आज आमची ह्या घरातील शेवटची रात्र. हा बघा जामी आहे. तर मी गजरे बनवते हे बघा. आणि कोकणात लाईट गेली आणि ही आता आमच्या घरातील शेवटची रात्र. हा जामी आहे आमचा. हे बघा काय म्हणता, ह्या पोरांनी सांगल्यानी.
चांगलं होता.
ही आहे आमची या घरातील शेवटची रात्र. आणि उद्यापासून आम्ही कुठे येणार?
नवीन घरी.
नवीन घरात. उद्यापासून ह्या घरात कोणीही नसणार, बंद घर. कसं वाटतं वैदू
वाईट.
तुला? कसं वाटतं?
वाईट.
कशाला वाईट वाटतं?
घरात सोडून जातो म्हणून.
काय सांगतं मग? आता परत ह्या घरात येऊच आहे ना
इतर लोक.
कधीतरी, रवायचं आहे ना?
ना.
तर
असं येतं.
रवताला कोण या घरात मग?
भूता.
हाय, मला एकतर पाणी पाहिजे, कारण खालच्या घरी गेले म्हणून मला पाणीच नाही मिळत आहे.
रडत राहतो नुसता.
पाणी.
आमचं ह्या घरातील शेवटचं जेवण येणार ना?
हम्म.
चला जेवूया. उद्यापासून इथे काही जेवणाचे टोप नसतले, इथे आमची आई नसतली जेवण करत.
बडबड दिले तर बरा होता.
इथे अंडे नसतले, इथे अशी जेवण बिवण काही नसतं.
निजामाया बेगना.
उद्या.
अशी ही अशी ही मांजरं, अशी ही जेवायची ना.
पाणी दे.
ही बघ जेवता.
आता तीन आणले, आता किती आणायचे अजून? अरे तू तू फिरलीस ना तर त्याला वाटतं खेळतेस त्यांच्यासोबत.
काय लाड नाशी
धर आता घाल काढलं तर तिथे. पाऊस येतोय ना.
दिसतच नाहीयेस.
पाऊस येतोय ना. कुठे इथे नाही लागणार पाऊस. नाही ती पावसात.